New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
युवतीचा विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या टाकवडे वेस परिसरातील डॉक्टर अभिनंदन धोत्रे यांचे वकीलपत्र घेऊ नये तसेच त्या जास्तीत जास्त शिक्षा होण्यासाठी प्रयत्न करावेत अशा मागणीचे निवेदन समस्त बौद्ध समाजाच्या वतीने इचलकरंजी बार असोसिएशनकडे देण्यात आले. मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करत युवतीचा विनयभंग केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी शनिवारी धन्वंतरी क्लिनिकचे डॉक्टर अभिनंदन धोत्रे यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. तेव्हापासून डॉक्टर धोत्रे हे फरार आहेत. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट निर्माण झाली आहे. दरम्यान रविवारी दुपारी महाराणा प्रताप चौक येथील धोत्रे यांच्या दवाखान्यावर अज्ञातांकडून दरवाजा आणि खिडकी तसेच इमारतीच्या काचांवर दगडफेक करण्यात आली होती. सोमवारी समस्त बौद्ध समाजातर्फे इचलकरंजी बार असोसिएशनला निवेदन देत विनयभंग व ॲट्रॉसिटी सारखे गुन्हे दाखल असलेल्या डॉक्टर अभिनंदन धोत्रे यांचे वकीलपत्र घेऊ नये अशी मागणी केली. यावेळी अविनाश कांबळे, रॉबिन कांबळे, प्रशांत कांबळे, अमोल कांबळे, प्रकाश कांबळे, रावसाहेब कांबळे, राजर्षी कांबळे, लता कांबळे, रेखा सनदी, वैशाली कांबळे, सुमन कांबळे, सुरेखा कांबळे, मनीषा काटकर, गीता टिंगरे, सुषमा कोटगी, दिनेश टिंगरे, दत्तात्रय काटकर, उत्तम कोटगी आदींसह बौद्ध समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.